पूर्वी कशा बायका घरातली कामं करायच्या, शेतीची कामं करायच्या किंवा ऑफिसला जरी जात होत्या तरी मोबाईल फोन्स, कम्प्युटर्स ह्याचा इतकं वापर नव्हता. इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सचा आपण इतका वापर नाही करायचो. आता आपल्या प्रत्येक क्रियेत आपण एक इलेक्ट्रॉनिक गॅजेट वापरतो. साधं आपल्याला म्हणजे जेवणही बनवायचं असेल तरी मिक्सर वापरतो. म्हणजे किती आपण इन्वॉल्व झालो आहे टेक्नॉलॉजीमध्ये. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण त्याचे इम्पॅक्ट जेव्हा म्हणजे कोणतीही आई गर्भवती असते त्या अवस्थेत ते इम्पॅक्ट फार घाणेरडे पडतात. त्याचे जे रेजेस आहेत ते इम्पॅक्ट करतात. आता ह्याच्यासाठी जर असं बघायला गेलं तर हेच एक रिझन नाही आहे, कारण ह्याला बरीचशी कारणं असतात. काही वेळेला स्ट्रेस, आपण इतकं अमाऊंट ऑफ स्ट्रेस घेतो की मुलं म्हणजे जी मुलाची वाढ असते ती गर्भाशयात असताना आपण बऱ्याचशा गोष्टी असतात, कोणाच्या पर्सनल असतील, कोणाची काही वेगळी कारणं असतील, काही हेल्थ इश्यूज असतील, त्याच्यामुळे ते मुलावर तो परिणाम होतो, त्या गर्भाशयावर तो परिणाम होतो आणि मुलांना हे सगळे आजार होऊ शकतात. काही वेळेला असं म्हणतात की जे ड्युरिंग प्रेग्नन्सी आपण हेवी अमाऊंट ऑफ मेडिसिन्स घेतो त्यामुळेही हे होतं, डिलिव्हरी होत असते, प्रॉब्लेम येतात, म्हणजे नाळ अडकणे किंवा म्हणजे त्यांचं प्री मॅच्युअर बर्थ होणे, आधीच म्हणजे 9 महिने कंप्लीट होण्याआधीच त्यांचं डिलिव्हरी होणे, ह्या सगळ्या गोष्टी त्याला इम्पॅक्ट करतात.